वरदविनायक महड मंदिरात माघी गणेशोत्सवाला सुरुवात, पहिल्याच दिवसी शेकडो भाविकांनी घेतले दर्शन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खालापूर तालुक्यातील अष्टविनायकापैकी एक असलेल्या वरदविनायकाच्या मंदिरात माघी गणेशोत्सवाला सुरुवात झाली. मोठ्या आनंदात आणि उत्साहात असलेला हा पाच दिवसीय उत्सव महड ग्रामस्थ, वरदविनायक देवस्थान आणि भाविक मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करीत असताना याही वर्षी माघी गणेशोत्सवाची मोठ्या आनंदात सुरुवात झाली. पहिल्याच दिवसी शेकडो भाविकांनी वरदविनायकाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती तर देवस्थानकडूनही विश्वस्त मोहिनी वैद्य यांच्या मार्गदर्शनाखाली दर्शनासाठी आलेल्या भाविकांना कोणत्याही गोष्टीची उणीव भासणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. त्यामुळे भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने वरदविनायकाचे दर्शन घेतल्याने त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते.
नमस्कार. श्री अष्टविनायकापैकी एक असलेल्या श्री वरदविनायकाच्या मंदिरामध्ये आपण आहोत आणि दरवर्षीप्रमाणे यंदाही इथे माघ महिन्यातला उत्सव म्हणजे श्री गणपती जन्मोत्सव अतिशय उत्साहाने साजरा केला जाणार आहे. त्यासाठी संस्थेने सर्वतोपरी प्रयत्न आमचे चालू आहेत की ज्या जेणेयोगे सर्व भाविकांची नीट सोय व्हावी. माझ्याबरोबर आत्ता इथे श्री पेठेजी आहेत, ते आमचे विश्वस्त आहेत. श्री किरण काशीकरजी आहेत, तेही विश्वस्त आहेत. आणि मला सांगायला आनंद वाटतो की ह्या सर्व कार्यामध्ये आम्हाला सर्व ग्रामस्थांचा, सर्व लोकप्रतिनिधींचा आणि पोलीस प्रशासनाचा आणि सर्व शासकीय यंत्रणेचा आम्हाला खूप चांगला सपोर्ट असतो. त्यामुळे आम्ही हा उत्सव नेहमी चांगला पार पाडू शकतो. तसंच गणपती बाप्पाकडे प्रार्थना की यावर्षीही हा उत्सव निर्विघ्नपणे पार पडू दे. उत्सवाच्या निमित्ताने आपण भाविकांची सोय व्हावी यासाठी विविध उपाययोजना राबवल्या आहेत. त्यामध्ये आपण एक्स्ट्रा सिक्युरिटी गार्ड ठेवलेले आहेत, पोलिसांचा बंदोबस्त आहेच, पोलीस आपल्याला नेहमी सहकार्य करतात. आणि शिवाय आपण प्राथमिक सेवा आरोग्य केंद्राचा बूथ ठेवलेला आहे. आणि मुख्य दिवशी म्हणजे गणपती जन्म ज्या दिवशी आहे बावीस जानेवारीला, त्या दिवशी आपण मोफत रिक्षा सेवा ठेवलेली आहे महड फाट्यापासून मंदिरापर्यंत आणि सासगाव फाट्यापासून मंदिरापर्यंत, तसंच म फा मंदिरापासून फाट्यापर्यंत, जेणेकरून भाविकांची सोय होईल. आणि मला मुद्दामून सांगावं असं वाटतं की आज पहिले माघ प्र माघ शुद्ध प्रतिपदा आहे. आजपासून उत्सवाचा उत्सवाला प्रारंभ झाला आहे आणि आज सुरू होऊन उत्सव षष्ठीच्या दिवशी म्हणजे ललिताच्या कीर्तनाने उत्सव संपन्न होईल. आणि मी परत एकदा विनंती करते मी म्हणजे विनंती करते सगळ्या भाविकांना की सगळ्यांनी या उत्सव काळामध्ये बाप्पाचं दर्शन घेऊन आशीर्वादाचा लाभ घ्यावा. तसंच इथे आपल्या ग्रामस्थांकरता आणि भाविकांकरता आपण विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजिले आहेत. त्यामध्ये आजच जगविख्यात तबलावादक मुकुंदराज देव यांचे तबलावादन इथे मंदिरामध्ये सादर होणार आहे. तसेच सुप्रसिद्ध संगीत संयोजक श्री कमलेश भडकमकर आणि त्यांच्या टीमतर्फे भक्तिधारा नावाचा भक्तिसंगीताचा कार्यक्रम होणार आहे. आणि जन्माच्या दिवशी विशेष करून महड ग्रामस्थांकरता म्हणजे आपल्या महडमधील महिलांकरता आपण पैठणीचा खेळ आयोजिला आहे. आणि त्यावेळेस महाराष्ट्राची फे हे महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम प्रियदर्शनी इंदलकर देखील इथे भेट देणार आहेत आणि ते सगळ्या ग्रामस्थांना भेटणार आहेत. आणि या निमित्ताने मी सर्व भाविकांना आवाहन करते की आपण संस्थेतर्फे इथे श्री कुबेर मंदिर बांधण्याचे आयोजिले आहे, तरी इच्छुक देणगीदारांनी कार्यालयात संपर्क साधून श्री कुबेर मंदिरासाठी देणगी द्यावी. आणि परत एकदा विनंती करते की सर्व भाविकांनी येऊन आपल्या लाडक्या बाप्पाचे दर्शन घ्यावे आणि आशीर्वादाचा लाभ घ्यावा आणि श्री वरदविनायकाच्या कृपेने सगळ्यांचे आयुष्य सुखमय हो ही वरद श्री वरदविनायकाचरणी प्रार्थना.